बदामचं खाण्याकरता टिजभर पोटासाठी, पण किती मोठी आटाआटी. नाथ महाराज म्हणतात गतुडं बांधा कशाचं, करा हरिभक्ती परलोकी येईल कामा आणि सोडवली यमा पासोनिया, असं गतुडं बांधाय. त्या गतुड्यात काय असावं नाथ महाराज सांगतात, ते ऐकूया काय म्हणतात नाथ महाराज. गतुड्यात काय असावं? गथुड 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 पंढरीला जायचं मला बांधा गथुड, आळंदीला जायचं मला बांधा गथुड, पैठणला जायचं मला बांधा गथुड. पंढरीला जायचं मला बांधा गथुड, पंढरीला जायचं मला बांधा गथुड, पंढरीला जायचं मला बांधा गथुड. गथुड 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 काय गथुड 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 पंढरीला जायचं मला बांधा गथुड, आळंदीला जायचं मला बांधा गथुड, पैठणला जायचं मला बांधा गथुड. पंढरीला जायचं मला बांधा गथुड, आळंदीला जायचं मला बांधा गथुड, पंढरीला जायचं मला बांधा गथुड. माझ्या गथुड्यामध्ये हरिपाठ, तुम्ही धरा पंढरीची वाट. माझ्या गथुड्यामध्ये ज्ञानेश्वरी, तुम्ही करा आळंदी पंढरीची वारी. माझ्या गथुड्यामध्ये गाथा, तुकोबाच्या चरणावर ठेवा माथा. गथुड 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 काय गथुड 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 पंढरीला जायचं मला बांधा गथुड, आळंदीला जायचं मला बांधा गथुड, पैठणला जायचं मला बांधा गथुड. पंढरीला जायचं मला बांधा गथुड, आळंदीला जायचं मला बांधा गथुड, पंढरीला जायचं मला बांधा गथुड. असं गतुड असं गतुड बांधा, वारी करा, पंढरपूरची वारी करा, पैठणची वारी करा, आळंदीची. परमेश्वर तुमचं कल्याण करीन. हा टोपी कशामुळे वाकडी घातली माहित तुम्ही? कशामुळे घातली? फोटोकडे बघितलं मी, माझ्या फोटो टोपी वाकडी होती ना, युट्यूबहून काढा का? लय हुशार माणूस आहे, चतुर माणूस आहे, बुद्धिवान माणूस आहे. मी होतो गडबडीत, ते म्हणजे मला फोटो पाठवा. मी मला काय पाठता येत नाही, कुठला तरी टाका. ते युट्यूबचा काढा, ते टाकला फोटो, म्हणून एक टोपी वाकडी केली. आता आता ते फोटोचं हे बघू, ऐकूया ही टोपी कधी वाकडी केली ती. आता हे भारुड पुढचं भारुड आहे, तवा टोपी वाकडी केली ती, म्हणजे मुद्दाम भारुड घेत होते. अनेक वारी केले, अनेक वारी केले, पण एक वारी राहिली कोणती? जन्म मरणाची वारी चुकण्याकरता नाथ महाराज म्हणतात ती वारी करा, त्याची सरली अर्धार झाला सफल संसार. संसारातून मुक्त होण्याकरता एक वारी नाथ बाबांनी काढली, ती कोणती? ओम वागा सोहम वागा प्रेमानगर वारी सावध होणी भजनी लागा देव करा कैवा. या या पुढे या, पुढे दोघं वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, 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 माझ्या खंडोबाची वारी, माझ्या खंडोबाची वारी, माझ्या मल्हारीची वारी, वारी हो वारी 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 माझ्या मल्हारीची वारी.
वा, अंगात आलं पण गेलं. का म्हणून गेलं? आलंच नव्हतं. अंगात येत नसतं, आणू लागत असतं. जास्त यांच्या अंगात येतं, महिलांच्या. कुठं बी येतं, कवा बी येतं. एका बाईच्या अंगात आलं, कुठं एस टीमध्ये आलं. एस टीमध्ये कशामुळं? तिकीट काढायमुळं. कंडक्टर म्हणला तिकीट, बाई म्हणे आ हा आ, अरे ते म्हणा तिकीट आ हा. कंडक्टरने बिल दिली, गाडी उभा केली. आ हा आ हा, खाली उतर खाली उतर. ती म्हणजे इथं गोला पांघरी आहे. कंडक्टरला कुठं जायचं? म्हणजे पुढं जायचं अंतरवालीला. कंडक्टर मला अंगात आलतं ना, गेलं म्हणली, गेलं. का म्हणून गेलं? आलं नव्हतं म्हणली, आणलं होतं. कशामुळं? तिकीट काढायमुळं. त्याच्यामुळं हाफ तिकीट केलं महिलाचं शासनानं. काय काय फ्री. अवघड काम झालं. एका माणसा अंगात वारं आलं, दुसऱ्याने कवटाळलं, देवा काय चुकलं, देवा काय चुकलं. ज्याच्या अंगात आलं ते त्याच्या कानात म्हणतं, बिड्या मोडत्यान सोड, बिड्या मोडत्यान सोड. दोन रुपयाचा कट्टा देवाला कळतोय, बिड्या मोडत्यान सोड.
कायच अंधश्रद्धा आहे महाराज, अवघड काम आहे. महाराज निंदा म्हणून करणार नाही बरं का. नारदाची गादी देव माझं तोंड वाकडं करीन. ब्राह्मणाच्या बायाच्या अंगात येईना, काय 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 ब्राह्मणाच्या बायाच्या अंगात येईना, मारवाड्याच्या ध्यानात राहेना, मुसलमानच्या सपनात जायना, आणि आपल्या महिलाच्या अंगात निघाला. कुठं बी अंगात येतं कव्हा येतं. एक दिवशी माझ्या बायकोच्या अंगात आलं, माझ्या बायकोच्या अंगात आलं. कामाचे दिवस आमच्याकडले कपाशी, सर घरदार उपाशी, कामाचा आला कटाळा, सोड्या झिंज्या माझ्या बायकोनं मग पटपटी बघितली, सोड्या झिंज्या माझ्याकडे बघायली, मलाच म्हणायली अरे आहा अगं बाबो. मी म्हणलं इथं देवा आपल्या घरात घुसला बाबा आता. अरे आहा देवा पुढे सांग कशी हसती पोरगी, हिला हिला जास्त हसती रे बाबा ही. लग्नात येईन तुला कुकर आणि गाई कुकर. मी कुकर का म्हणलं माहिती का, माझ्या गाडीला आता आडवं गेलं डुक्कर, मग माझ्या ध्यानात बसलं कुकर, हिला कुकर आणतो माझ्या सख्या बहिणीची मा हस माय हस. ते म्हणते बाई उद्या बाई बांड्या गळे. बायको म्हणाली आहा तुला आहा म्हणले आहा, देवा पुढं सांगा, म्हणले आहा होते ना हा, देवा पुढं सांगा. मला म्हणते कापूस चला चल ना अहो. मी म्हणलं देवा आम्ही जर कापूस असला सप्ते कोणी करायची, मै बायकोनी सप्त्याचं काही घेणं नाही ना, तो पहिला पुढं होईना. एकरी भाषेत ना देवा तुमचं औषध आमच्यापाशी आहे ना. मै बायको म्हणली काय सांग आहा सांग आहा सांग आहा. कुठे होता कोरडा बैल आणायचा, कोरडा कळतंय ना, भाषेत थोडा फरक पडतंय. तुमची चाबूक म्हणते कोरडा, कोरडाच ना, वा, जमलं तुमचं आमचं. वा, कुठे होता कोरडा एकच वारडा. मै बायको म्हणली अंगातलं गेलं ना मला मारू नको ना, मग मी एकली जाते ना. काय म्हणते ना असं काय केलं ग, झिंज्या बांधल्या झिंज्या, पंधरा क्विंटल कापूस असला देव सपनात नाही आला. योग याच्या ध्यानी ध्याताना तुळसी, पण तव तो आम्हा पाशी मागे पुढे अनंत अवतार घेशी भक्ता कारणे, पण देव मात्र एकच, एक धरला चित्ती आम्ही रखुमाईचा पती, जो या देवाचा आहे देव आणि बळया माझा पंढरी राव. शेंदरी हेंदरी दैवते कोणत्या पूजी भूते घेते, आपल्या पोटा शिरडते मागते शेती अवधान. पण त्याच भगवान परमात्म्याची पाय धरा आणि जीवनाचं कल्याण करा. एवढं बोलतो आणि पुढे चलतो. म्हणून इच्छा मुरळीच पाहू नका, पडाल नरकद्वारी, बोध बोधली ज्ञान देवटी, उजळा महाद्वारी, आत्मा निमित्त तोटगा निमितीला हरवारी, एका जनार्दनी धन्य खंडेराया त्यावर कोणचा. लेकरं जवळ घ्या, लेकरं जवळ घ्या.
हो हो. दाजीला फोन आला घरून, हाय म्हणा इथंच पुढे बसलोय म्हणा. बोला बोला, झाला का? हम्म. बक्षीस का दिलं नाही कोणी ऐकून? हनुमान महाराज बक्षीस मुक्त गाव आहे का? बक्षीस मुक्त नाही ना? घोटाळा आहे बरं का. ए बाबा हो ना, कवा असं का? तोवर तर भारूड संपत आहे. नाही नाही, बक्षीस द्यावं लागतं, अधूनमधून देत जा, पन्नास शंभर. गाडी असते मोठी. महाराज प्रेमस्तव घेतला कार्यक्रम खरंच. आता माझा कार्यक्रम सध्या रेंज आहे पण दहा हजाराच्या पुढंच, दहा पंधरा बारा तेरा असं बघून बघून. हे लय माझा फ्रेंड माणूस आहे, ते म्हणजे काही करा, ज्यांनी कार्यक्रम घेतला ते साधा कुठे आमचे कार्यक्रम कोण यजमान कुठे आहेत आपले? हे यजमान आहे का? तगडा माणूस आहे राव. काय राव हनुमान महाराज, काय माणूस आहे, शिवा शिवाजी महाराज आहे ना, दाडीन गिडीन बा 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 बा. आणि तुम्ही लयच कमी पैसे घेतले ना राव, आता तरी कबूल करा. लय मस्त पोरग आहे ना. हा, मला वाटलं कच्चा माणूस आहे का नाही, मस्त पोरग आहे, भारी आहे. पंगत बी त्यांचं आहे. अभि अभिनंदन टाळी. जगात दोन गोष्टी महान, एक अन्नदान आणि एक हरिनाम. अन्नदान हरिनाम जगात महान, म्हणून याचं गरज आहे काळाची. पंगत बी त्यांची सुंदर भारी मस्त अगदी माणसं विनोद करतो हो, पण अधूनमधून बक्षीस देत जा. म्हणजे काय होतं, गाडीचा खर्च निघत त्याच्यामध्ये, डिझेल पाणी हे ते निघतं आणि पाकिटाला धक्का लागत नाही, म्हणजे बुकेला धक्का नाही. <laughs> बुका पका पाहिजे, बुका पका पाहिजे, बाकी काय होईल. कसं काय व्हायला असं असं ते माईक बंद करा एक मिनिट. हा खरंच ते माईक घोटाळा घालतंय. हा सुंदर. चला आज कार्यक्रमाला तरुण अरे तरुण घ्या परमार्थ करून आणि एक दिवस जावा लागल मरून, त्याच्याकरता असा तरुण तरणा भाग्यवंत नटी हरिकीर्तना तरुणाची गरज. किती सुंदर मुलं तर या गावात मुली द्यायला काय हरकत नाही, इथल्या मुली करायला काय हरकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणा, घासल्याशिवाय धार नाही तलवारच्या पातीला. काय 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 घासल्याशिवाय धार नाही तलवारच्या पातीला, आणि या तरुणाशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला. हर हर राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या. हा महाराष्ट्र घडवा, न्याय जनतेला तुम्ही द्या. हा महाराष्ट्र घडवा, न्याय जनतेला तुम्ही द्या. राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा एकच मुलगा असा कोणासारखा? छत्रपती शिवाजी महाराज सारखा, धर्मवीर संभाजी महाराज सारखा. पुत्रोहित ऐसा गुंडा, त्यांचा तेही लोकी झेंडा. कोण? शिवाजी महाराज. आपले पोरं पुत्रोहित ऐसा गुंडा, ज्याच्या हातात हिरो होंडा, आई बापाला मारतो धोंडा आणि बायको पुढे वळीतो गोंडा. तर असे पोरं असले भूकंपच आला बघा, पोरग मोकळं झालं. अय्या जमा इकडे कुठं पैसे इकडे इकडे तर एक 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 पैसे का एकनाथ सुळसुळे कुठे येतो? वा वा मामा, बघा मामा जुनं ती सोनं. हा एकनाथ सुळसुळे आमचे पाहुणे तर लय भारी, नाद नाही करायचा. पाहुण्याने एकशे वीस रुपये दिले तर नाव बी पुन्हा एकनाथ आहे. लोकांना नवनाथ भेटाना, मला एकनाथ भेटले. पहिल्या एंट्रीला देवी एकशे वीस. एकनाथराव चौखाना आधी बांधलं माळत, मग मानली माडी, माडीवर पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीर कबशी, कबशीत कप, कपात चहा, चहात पडली माशी, एकनाथ पाटली गेली काशी, मी धरते उद्याची एकादशी. एकशे वीस रुपये धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. बक्षीस देईन त्याला धन्यवाद, नाही देईन त्याला आशीर्वाद. तिकडे कमिटी कशी हसती, कमिटी म्हणती बांडी चल देतो आम्ही आहे तिकडे पक्के, लय पक्केत रे बाबा. हे हे यादी कुठे बाबा, ती वही कुठे? पैसे पाचशेचा नोटाच सगळे पैसे जपून ठेवा, भारूड इकडं बिरूड लागन तिकडं, पिशवी गेले घोळ होईल उद्या सप्त्याचं काय. लय मस्त माणसं आहे. तर सुरुवात झाली एकशे वीसनी, गाव भारी जाते पाचशेकडे, आता पाचशेकडे जाते. सुंदर असे तरुण आहेत म्हणून चला यशना अधीन जाऊ नका, काही खाऊ नका, काही पिऊ नका, जीवन बरबाद करून घेऊ नका. सुंदर याच्याकरता आईचं पुण्य लागतं म्हणून माझ्या लाडक्या बहिणी, आवाज कोणाचा? माझ्या लाडक्या बहिणीचा. मी गत गीत रचना केली लाडक्या बहिणीची, ती कशी ऐकूया. सुंदर पोरत आपल्या गावात एकशेप नाही हनुमान महाराज, नाही तर काही काही गावानं भारूड सुरू झालं की मध्ये एखादं आलंच, अय बांड्या बांड्या भारूड बंद कर, भारूड बंद कर, मै वर्गणी या सप्त्यात भारूड बंद कर. म्हणलं बाबा जाय ना, तू जाय तू जाय जाय तू. मी म्हणलं जातोय बाबा, अवघड काम आहे. एक माणूस दारू पिलं, पेरले माणसं काय बोलतील सांगता येत नाही. एक माणूस दारू पिलं, बायको कुठंच कबड्डी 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 कबड्डी. ती म्हणली माय पपेचा बाप काय लावली कबड्डी कबड्डी, बंद करा. करतो म्हणला, कबड्डी कबड्डी बंद केली, होतो तो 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 होतो तो सुरू केलं. ते म्हणले माय ते बी बंद करा, ओम बंद करतो. कबड्डी कबड्डी बंद केलं, होतो तू बंद केलं, कसं करतो तिला? ए तू मोपली कोण? बायकोला म्हणते नवरा, तू मोपली कोण? ती म्हणली मी तुमची बायको. ए तू नाही मै बायको आहे. ती म्हणली मग कोण आहे? ऐक, तू मै माय.
तू मै माय मी तो हा बाप. ती म्हणली काय झाला वे ताप? पेलेले माणसं काय बोलतो सांगता येत नाही. एक माणूस दारू पिलं, बायको पुढे ए पट्टीची क्रांती आहे, पट्ट्याची क्रांती. ती म्हणले काय क्रांती आहे? पट्ट्या जर सरपंच झालो तर गाव बदलीन, सभापती झालो तर सर्कल बदलीन, आमदार झालो तर तालुका बदलीन, खासदार झालो तर जिल्हा बदलीन, आणि मंत्री झालो तर महाराष्ट्र बदलीन. बायको म्हणली बदला बदली राहू द्या, तुम्ही चड्डी म्हणून परकर घातलाय, आधी परकर बदला म्हणली परकर. मग म्हणतो अगं बाबो कसं व्हायचं आपल्या देशात, कसं व्हायचं आपल्या देशात, कसं व्हायचं आपल्या देशात, आपल्या देशात, कसं व्हायचं रे बाबा आपल्या देशात, कसं व्हायचं रे बाबा आपल्या देशात, कसं व्हायचं आपल्या देशात, कसं व्हायचं आपल्या देशात, कसं व्हायचं आपल्या देशात, कसं व्हायचं आपल्या देशात.
सूर आम्ही सरदार, आम्हाला काही कोणाची भीती. जय जवान जय किसान.
जय किसान.
एक शेतकरी चांगला असा, एक सीमेवरील जवान चांगले असावे. दोन लोकांचे उपकार आपल्यावर. शेतकऱ्यामुळे तीन टाइम खायला भेटते आणि जे सप्ते होतात, मंदिरं बांधल्या जातात, मोठे मोठे नामयज्ञ होतात, ते जवानामुळे होते. या दोन लोकांचे उपकार आहेत, यांना कधी विसरू नका. ज्या टायमाला यांचा इसर पडन त्या टायमाला या दुनियाचा नष्ट होईल, सारी दुनिया काही राहणार नाही. बक्षीस आले वीस रुपये. काय नाव? श्रीराम. तुझंच का? बापरे, कोण दिले तर? पप्पांनी दिले का? एक कोण होते? हे कोण होतं? पप्पांनी दिलेत का? पप्पा जरा हातचा राखून काम करते राव. पप्पा जरा चिकट दिसते राव. हा, तो हा पप्पा चिकट, मी हलकट, जोड लागली दोघांची आमच्या. हो, इतकं सुंदर पोरग, एवढं कौतुक केलं पोराचं, पप्पांनी वीस रुपये दिले. हा, तुझी आई इथं असेल, ती म्हणली असेल बाई त्यांना पटलं काही बाई, सोन्यासारख्या लेकराचं सगळ्या गावातून इतकं कौतुक केलं माझ्या लेकराचं तोंड भरून, आणि वीस रुपये दिले, ती टिकले. हा, तो पप्पा जरा चिकट आहे. सांग पप्पाचं नाव काय तर? हा नाही, पप्पाचं नाव हा, संताजी. आता याचा आधी एरंडाच्या पानावर पाय कसं देऊ? श्रीराम लग्नाच्या आधी तो नाव कसं घेऊ? तो लग्नच नाही, खाली बसतो आता. आता संताजी मामाचा उखाणा, लय चिकट माणूस आहे ना, वीस रुपये दिलं तर.